अजब प्रेम की गजब कहानी. पतीच्या निधनानंतर काही वेळातच पत्नीचा मृत्यू आणि एकाच मशानात दोघांवर अंत्यसंस्कार. लग्नाआधी प्रियकर आणि प्रेयसी यांच्यातील प्रेम आणि लग्नानंतर अधिक घट्ट होत असं म्हणतात. पण प्रेमविवाह न करता कुटुंबाच्या सहमतीने लग्न झालेले पती आणि पत्नीच्या निखळ प्रेमाची कित्येक उदाहरणं समाजात आहे. मग आपल्या पतीसोबत आज आपल्या पतीसोबत शेतात कुळं धरून शेती करणारी पत्नी आपण पाहिली असेल आणि रस्त्यावर भाजीचा गाडा लावणाऱ्या पतीला मदत मदतीचा हात देणारी पत्नी तुम्ही पाहिली असेल. तर पत्नीच्या कामात आणि धंद्याला खां धंद्याला खांदा लावून मदत करणारी अर्धांगी तुम्ही पाहिली असेल. म्हणून पती आणि पत्नीची प्रेमाची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी असं म्हटले जातं. मग अतियुक्त ठरणार नाही. आक्यातील अकोल्यातील एका जोडप्याचं आपल्या याच प्रेमाची जणू कबुलीच दिल्याची घटना घडली आहे. आणि शहरातील एका वयस्कर दाम्पत्याने एकाच दिवशी जगाचा निरोप घेतला आणि साठ वर्ष वैवाहिक जीवनात आनंद घालवल्यानंतर ब्याऐंशी वर्षीय रमेश सिंग आणि शहात्तर वर्षाच्या पद्माबाई या वयस्कर दाम्पत्यानं जगाचा निरोप घेतला. आणि या दोघाच्या मृत्यूनंतर केवळ आठ तासाचाच फरक होता. या दोघांचं एकमेकावर इतकं खूप प्रेम होतं, म्हणूनच त्यांनी एकत्रपणे जगातून निरोप घेतल्याची चर्चा आता त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या गावात होत आहे. आणि रमेश सिंग आणि पद्माबाई ह्या दोघांची पहिली भेट साधारण साठ वर्षापूर्वी रमेश सिंग हे लग्नासाठी मुलगी पाहायला गेले असता झाली आणि त्यावेळी ते बावीस वर्षाचे होते, तर पद्माबाई अंदाजे सोळा वर्षाच्या होत्या. आणि कुटुंबातील वरिष्ठांनी या दोघांचे लग्न लावले आणि दरम्यान लग्नानंतर पद्माबाईंनी पतीसोबत अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहरात अख्खं आयुष्य घालवलं आणि साठ वर्षानंतर दीर्घकाळ एकमेकाच्या राहिल्यानंतर दोघांना काल मध्यरात्री निधन झालं. सत्तावीस मे सोमवारी दुपारी राहत्या बाळ राहत्या घरात बाळापूर दोघांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. अतिशय भावनिक आणि प्रेमाची साक्ष देणारा हा दुःखद परस प्रसंग पाहून मशानात अनेकाचे डोळे पाण्याने लाल झाले.